आपल्या सेवेत रुजू करतो.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अहो काय काय या वयात या अशा उड्या मारू नका, अहो सटकेल तुमची वाटी, पायाची वाटी, गुडघे दुखतायत ना?
हा?
हा, अहो काहीतरी लाज लज्जा शरम. हा, कसली गाणी गाताय? स्वप्नात नटी आली मारली मिठी. अहो लोकांनी बघितलं ऐकलं तर काय म्हणतील?
काय म्हणते? आपण कोणाला घाबरत नाही. अरे प्यार करने वाले कभी डरते नहीं, प्यार करने वाले कभी डरते नहीं,
और गाय छाप खाने वाले कभी मरते नहीं.
जेव्हा बघाव तेव्हा माझी इज्जत काढत असते. अरे जरा तरी इज्जत ठेव नवऱ्याची, गावात केवढी इज्जत आहे माझी. हा?
इज्जत तुमची आणि इज्जत मंडळी तुम्हाला सांगते, अहो पोटात दारू गेली ना की कुत्रे मागे लागतात यांच्या. कशाला माहिती? हा, अहो पोटात दारू गेली ना तर असे कुत्र्यावानी चालायला लागतात, म्हणून कुत्रे मागे लागतात यांच्या.
काढ काढ इज्जत काढ. हा? काही बोलू नको, तोंडाला येईल ते. अरे गावात असताना केवढी इज्जत असायची आपली. अरे गावात मीटिंग होती, 50,000 समाज जमला होता, आमदार खामदार खासदार सगळे आले होते. भला मोठा स्टेज बांधला होता. कुणी बांधला होता?
कुणी बांधला होता?
मला काय माहित, पण चांगला बांधला होता.
अहो
आणि त्या स्टेजवर मी एकटा, माझ्या बाजूला आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा. आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले,
बाबू, मुख्यमंत्री आले आणि तुमच्याशी बोलले?
माझ्याशीच बोलले.
अहो पण काय बोलले?
काय बोललो?
हा
अरे 50,000 समाज, आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले.
हा, अहो पण काय बोलले?
काय बोलले?
हा,
अरे 50,000 समाज, आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले.
पण मुख्यमंत्री काय बोलले?
काय बोलले? अरे 50,000 समाज, आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आले माझ्याशीच बोलले.
अहो ते कळलं मला, 50,000 समाज, बाजूला आमदार पामदार खासदार आणि मुख्यमंत्री आले आणि तुमच्याशी बोलले, पण काय बोलले?
हे बेवड्या खाली उतर बोलले ना, त्याला महत्व आहे मंडळी.
ऐकलं मंडळी, मुख्यमंत्री यांना बेवड्या म्हणाले तरी हे खुश होत आहे.
अरे नाहीतरी हल्ली बेवड्यांना कोण इज्जत देत आहे?
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं, अहो दारू सोडा, दारू सोडा.
दारू सोडा टाकूनच पितो मी. तुझा आई तो असं काय
काय करावं या माणसाचं? अहो दारू सोडा म्हणजे दारू पिऊ नका. अहो दारू लय वाईट आहे.
दारू वाईट आहे म्हणून तर मी टाईट आहे.
होय अहो
ह्याच्यात काही नव्हे.
आता तुम्हाला कसं सांगू? अहो अहो मंडळी, काल एक पेपर मध्ये बातमी आली होती.
पेपर मध्ये काल बातमी आली होती.
होय.
काय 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 बातमी आली होती?
अहो दारू पिऊन 100 माणसं मेली. अगं बाई, मेला की काय?
हे हाय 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 हाय, म्हणजे काल पेपरला बातमी आली होती की दारू पिऊन 100 माणसं मेली.
हाय हाय, मेली.
दारू पिऊन 100 माणसं मेली अशी काल पेपरला जाहिरात आली होती.
होय.
बंद, आजपासून बंद बंद बंद.
बंद, आजपासून बंद म्हणजे आजपासून तुमचं दारू पिणं बंद.
नाही पेपर वाचणं बंद. बेवडा म्हणजे काय याडा वाटलं का?
काय शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं.
काढ माझी.
अहो अहो तुमच्या हातापाया पडते मी, पण दारू पिऊ नका. अहो आपल्या सुनबाईला आवडत नाही हो तुम्ही दारू पिता ते. तुम्ही विसरलात काय आपण दुसऱ्याच्या घरात राहतो?
दुसऱ्याच्या घरात?
मग
हे आपल्या लेकाचं घर आहे, लेकाचं. मग आपल्या लेकाचं घर ते आपलं असतं. आता तो आपल्या घरात होता गावी, तेव्हा त्याचं घर नव्हतं का ते? मग आता लेकाचं घर आपलं, त्याचं घर आपलं, आपलं घर त्याचं. ह्याच्यात कसं ना
अहो ते समजा ठीक आहे, पण सुनबाई तुम्हाला घालून पाडून बोलते ना, मला अजिबात आवडत नाही ते. माझी लय घुसमट होते हो इथं. अहो मी काय म्हणते, आपण आपण गावाला जाऊया का?
गावाला जाऊया का?
हा
आता गावी काय ठेवले, डबून ठेवले का? हा, त्या लेकाच्या शिक्षणासाठी अख्खं शेत विकलं, गाडी विकली, बैल विकला, ते होत नव्हतं ते घर पण विकलं. आता गावाला जाऊन काय मशानात राहायचंय वय? आणि सगळ्यात फसवतात आपल्याला. लय गरीब गाय आपल्याला सगळ्यात फसवतात बघा. सगळ्यात पहिले हिच्या बापाने मला फसवले, हिच्या बापाने फसवले.
हा हो? आता माझ्या बापानं काय फसवलं तुम्हाला?
लग्नाच्या आधी तुझा बाप काय बोलला होता मला?
काय बोलला होता?
जावाय माझ्या मुलीला नीट सांभाळा, माझी मुलगी गाय गाय.
हा हा मग आहेस काय?
हा मंडळी, कोणत्या अँगलनी गाय वाटते?
हो
म्हणजे गायच आहे पण शिंग आलेली गाय.
हा
हा, जरा यांच्या घराविषयी काय बोललं तर शिंग घुसवायला तयार.
हो, माझ्या घरातल्या विषयी काय बोलायचं नाही सांगून ठेवते. माझ्या घरातल्यांबद्दल बोलताय आणि तुमच्या घरातल्यांकडे बघा.
<laughs> माझ्या घराची वार्ता करू नको. अरे माझी अख्खी खानदान चमत्कारी खानदान होती.
चमत्कारी खानदान
चमत्कारी खानदान आपली, चमत्कारी
तुमची, चमत्कारी खानदान.
चमत्कारी. अगं माझा आजोबा 15 दिवस पाण्याखाली होता.
बाई, 15 दिवस आजोबा पाण्याखाली होता.
15 दिवस आजोबा पाण्याखाली होता, त्याचा रेकॉर्ड तोडला माझ्या बापाने. 16 दिवस पाण्याच्या खाली होता.
काय 16 दिवस पाण्याखाली होता?
16 दिवस पाण्याच्या खाली होता.
बाबू,
17व्या दिवशी फुगून वर आला.
हा
तेव्हापासून मी काय पाण्याच्या जवळ जात नाही. पण माझ्या पंजोबांनी लय मोठा चमत्कार केला. आई शपथ खोटा नाही बोलत.
पंजोबांना पण चमत्कार केला.
पंजोबानी माझ्या लय मोठा चमत्कार केला. माझ्या पंजोबानी ऊसाच्या मळ्यामध्ये, ऊसाच्या मळ्यामध्ये एवढं मोठं वांग पिकवलं होतं, एवढं मोठं वांग पिकवलं होतं तर पार मुलुंड पासून तर पार ठाण्यापर्यंत एवढं मोठं वांग पिकवलं होतं.
हा
आणि ते वांग बघायला मुख्यमंत्री आले होते.
बाबो, हा काय सांगता, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला मुख्यमंत्रीच येतात हो?
मोठे माणसं आहे मी, मोठे छंद ठेवता आणि असे चिरी मुख्यमंत्री. आणि ते वांग बघायला ही अशी रांग लागली. हा, मग आम्ही तिकीट काढून घेतले वांग बघायला.
हो बाई, हा
आजोबाचं वांग बघायला तिकीट ठेवली. वांग लांबून बघायचं असेल तर 5 रुपये, जवळून बघायचं असेल तर 10 रुपये, आणि पंजोबाच्या वांग्याला बोट लावायचं असेल तर 15 रुपये.
हा, हो बाई, बाई बाई, हो गो बाई, एवढं मोठं तिकीट 5, 10 आणि 15.
15.
हो गो बाई, लईच मोठा चमत्कार केला हो,
अरे चमत्कारी माणसं अशी तशी साधी माणसं नाही.
लई मोठा चमत्कार. चमत्कार. अहो तुमच्या या चमत्कारावर ना मला आमच्या घरचा एक चमत्कार आठवला. हा,
तुम्ही काय चमत्कार
अहो माझ्या पणजीनं एक चमत्कार केला होता.
काय
अहो तिनं ना, तिनं भलं मोठं भगुलं बनवलं होतं.
भगोले बनवलं होतं तुझ्या पणजीनं?
माझ्या पणजीनं
हा,
आणि साधं सुद्धा भगुलं नाही, साधं सुद्धा भगुलं नाही, अगदी पार कुर्ल्यापासून कल्याण पर्यंत एवढं भलं मोठं भगुलं बनवलं होतं.
फार कुर्ल्यापासून ते कल्याणपर्यंत एवढं मोठं भगुलं काय?
हा, अहो ते भगुलं बघायला त्या यायचे PM आले होते,
PM
प्रधानमंत्री.
मोठे हात आहे बाबा तुमच्या लोकांचे.
हा, अहो आणि ते भगुलं बघायला ही गर्दी ही गर्दी काय सांगू तुम्हाला.
काय बोल
आणि आम्ही साधं सुद्धा नाही, साधं सुद्धा नाही, एकदम 50 रुपयाचं तिकीट लावलं होतं.
बनवलं एवढं मोठं भगुले?
कशाला बनवलं?
हा,
तुझ्या पंजाचं वांग शिजवायला. अरे एवढं मोठं वांग पिकवलं तुझ्या पंजानं, ते पण उसाच्या मळ्यामध्ये, मग ते शिजवणार कुठं? म्हणून तिनं बनवलं भगुलं.
बरं, यांच्या घराला आमचीच वांगी शिजवायला भेटते.
हा
याची पंजे हा माझ्या पंजा ही माझ्या माग. आता जा बाई, हारलो मी, हारलो, माफी मागतो, तुझ्या तोंडाला नको लागायला.
हा,
जा आता ती सुनबाई येईल, तिला थोडा चहा ठेव, नाही तर तिची किरकिर चालू होईल.
होय.
आणि मला थोडासा लिंबू ज्यूस दे, लिंबू ज्यूस. बाहेर केवढी गरमी, हा? पाय असे चरा चरा भासले बघ माझे.
लई चरा चरा भाजले. मग त्याच्यावरनं मला एक कविता आठवली.
अगो बाई,
लय मोठे थोर संत, हा सकाळी 7 संध्याकाळी 6 संत, 6च्या नंतर पंत, म्हणजे असे मोठे संत ते, त्यांची कविता आठवली की उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, म्हणून काय झालं, उन्हामुळेच तर पापड वाळतात, आणि पापडच नाही वाळले तर काय करणार थंडीला, पापडच नाही वाळले तर काय करणार थंडीला, आणि पाय जर नाही भाजले तर मला तुम्ही सांगा.
हा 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 आई. हा हा हो वा. हा बरोबर. हा अहो काय तू काय बडबडताय?